मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये पाच शेळ्या, दोन बोकड आणि दोन पाटी आहेत विक्रीसाठी. या पहा, सुरुवातीला हा पहा दोन मधला हा एक बोकड, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस, दबलेले जाड शिंग, सर्व काही टॉपमध्ये. हा बोकड आहे दोन दात झालेला, उंची चाळीस इंच, वजन पंचावन्न किलो. दोन दात लावलेले आहेत, चाळीस हाईट, वजन पंचावन्न किलो. हा एक बोकड. यानंतर हा पहा दुसरा बोकड, याची पण क्वालिटी आपण पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे आपण. हा आहे अकरा महिन्याचा, वजन चाळीस किलो, उंची सदोतीस इंच, टॉप क्वालिटी बिटल. हा एक बोकड. यानंतर या पहा पाच मधल्या या दोन शेळ्या, शेळ्यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये पाच शेळ्या आहेत. शेळ्या मित्रांनो आठ दात झालेल्या आहेत, उंची अंदाजे छत्तीस सदोतीस अडतीस इंच आणि चार ते साडेचार महिन्याच्या आसपास गाभण आहेत शेळ्या. पाचही शेळ्याने आठ दात लावलेल्या आहेत, उंची अंदाजे छत्तीस सदोतीस अडतीस इंच आणि चार ते साडेचार महिन्याच्या आसपास गाभण आहेत या पाच शेळ्या. आणि यानंतर या पहा या दोन पाठी. पाठी मित्रांनो दोन दात झालेल्या आहेत आणि पाठी पण गाभण आहेत चार ते साडेचार महिन्याच्या आसपास. मुक्काम पोस्ट झाडगाव, तालुका जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नव्याण्णव बावन्न नऊशे त्र्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा अधिक माहितीसाठी. आणि चारा बियाणे पण मिळतील मित्रांनो, Red Napier, smart Napier, hybrid Napier फक्त एक रुपये एक स्टिक प्रमाणे. तसेच दशरथ घास वगैरे पण मिळेल. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.